नमस्कार, TV next मराठीसाठी शिरोळच्या नगर परिषद निवडणुकीच्या कार्यालयाच्या परिसरातून आम्ही आपल्याशी संवाद साधतोय. माझे सहकारी कॅमेरामन रितेश सावंत, मी राजेंद्र मुकुटे. या ठिकाणी शिरोळसाठी 20 जागासाठी 10 वॉर्डमध्ये निवडणुका होणार आहेत आणि त्याचबरोबरीने महिला अनुसूचित जाती जमातीच्या नगराध्यक्षा या ठिकाणी असणार आहेत. त्यामुळे नगराध्यक्षपदी वॉर्डमध्ये 203 मतं प्रत्येकाला द्यावं लागणार आहेत. या ठिकाणी विनय कौलकर यांच्याशी आम्ही संपर्क साधलेला आहे. एकूण 24,539 मतदार या ठिकाणी आपलं मत देणार आहेत. आज मतदानाच्या दुसऱ्या दिवशी अवघा एक अर्ज दाखल झालेला आहे. शिरोळ हे गाव शांतताप्रिय असं गाव आहे. एका बाजूला दत्त संप्रदायातील मधून नरसोबावाडी दत्ताच देवस्थान आहे आणि एका बाजूला लोकराजा राजे शाहूंनी निर्माण केलेली जयसिंगपूर उद्योगनगरी, जी आज शैक्षणिक नगरी म्हणून सुद्धा विकसित होत आहे. अशा दोन्हीच्या मध्ये असणारं दुवा गावणारे शिरोळ गाव आहे. शांततेमय वातावरण या ठिकाणी निवडणूक होत असतात. कोणतेही केंद्र हे संवेदनशील नाही आहे आणि हे मतदान 2 तारखेला सर्वांनी निकोपपणे पार पाडावं असं आहे. तिहेरी लढत होणार की दुहेरी लढत होणार याच्याविषयी उत्सुकता आहे. 17 तारखेला अर्ज अंतिम माघारीनंतरच चित्र स्पष्ट होणार असलं तरी लोकांचा उत्साह भरपूर आहे. तब्बल 10 वर्षानंतर आपण मतदान करणार असल्याने नगरपरिषदेसाठी युवकांसाठी असेल, महिलांचा असेल आणि महिला नगराध्यक्ष होणार असल्याने महिला आणि युवतींचाही उत्साह जास्त जास्त प्रमाणात दिसून येतो आहे. नमस्कार, TV next मराठीच्या वतीने शिरोळ ग्रामपंचायतीमधून नगर परिषदेमधून आम्ही आपला संपर्क साधत आहोत. शिरोळ नगर परिषद एक मोठी परंपरा आहे. नरसोबावाडी दत्त देवस्थान एका बाजूला आहे आणि एका बाजूला जयसिंगपूर ही राजश्री शाहूंनी विकसित स्थापन केलेली आहे, आता चौफेर विकसित असलेली नगरी अशामध्ये शिरोळ आहे आणि शिरोळला एक शांततेच्या वातावरणात निवडणुका पार पडतात. या ठिकाणी निवडणुकीची तयारी सुरू होऊन आता प्रत्यक्ष कामाला सुरू झालं आहे. नायब तहसीलदार विनयजी कौलकर या ठिकाणी या संदर्भात माहिती देणार.
नमस्कार, मी विनय कौलवकर, निवडणूक नायब तहसीलदार तथा अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी, शिरोळ नगर परिषद. दिनांक 4 रोजी शिरोळ नगरपालिकेकरिता थेट नगराध्यक्षपदाच्या 1 व 10 प्रभागातील 20 सदस्यांच्या निवडीसाठी कार्यक्रम जाहीर झालेला आहे. शिरोळ नगरपालिकेकरिता 24,539 मतदार हे मतदानाचा हक्क बजावतील. पुरेसे मनुष्यबळ उपलब्ध असून वेगवेगळ्या प्रकारची पथके आपण स्थापन केलेली आहेत. त्यामध्ये FST आहे, SST आहे, VST आहे, VVT आहेत, या प्रकारची पथकं आहेत. पुरेसे मनुष्यबळ उपलब्ध असून 20 तारखेला त्यांचं प्रशिक्षण घेण्यात येईल.
आज अर्ज स्वीकारायच्या दुसऱ्या दिवशी एक अर्ज आपल्याकडे प्राप्त झालेला आहे. प्रशासन पूर्णपणे सज्ज आहे. आजपर्यंत तुम्ही म्हणलात तसं शिरोळ नगरपालिकेची निवडणूक ही अतिशय चांगल्या आणि खेळीमेळीच्या वातावरणात पार पडलेली आहे. त्याची त्याची परंपरा आहे. इथून पुढचे ह्या इलेक्शन ही त्याच पद्धतीनं पार पडेल असा आशावाद आहे. निवडणूक निर्भय आणि निपक्षपाती पार पाडण्यासाठी प्रशासन कटिबद्ध आहे. मी शिरोळ नगरपालिका हद्दीतील सर्व नागरिकांना विनंती करतो आणि आवाहन करतो की त्यांनी आपला मतदानाचा जो बहुमोल हक्क आहे तो सगळ्यांनी बजावावा आणि जर कुणाला निवडणुकीच्या अनुषंगानं कुठल्याही प्रकारची काही अडचण किंवा तक्रार असेल तर निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार शिरोळ यांच्या कार्यालयामध्ये संपर्क करावा.
मतदार प्रथमच तीन प्रकारचं मतदान, तीन मतं देणार आहे, तर हा एक वेगळा प्रकार आहे आणि त्यासाठी काही प्रशिक्षण किंवा प्रबोधन करण्यासाठी काही NGOच्या माध्यमातून काही केलं का?
आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे प्रबोधन ग्रुप तयार केलेले आहेत. स्वीपचा कार्यक्रम ही सुरू आहे. थेट नगराध्यक्ष आणि एका प्रभागात 2 उमेदवार अशा पद्धतीनं 3 मताचा अधिकार मतदारांना यावेळेला करावा लागणार आहे. त्या दृष्टीनं सगळे प्रयत्न सुरू आहेत. मतदान जनजागृतीचा कार्यक्रम सुरू आहे.
संवेदनशील मतदारसंघ असा कोणता आहे?
आजपर्यंत संवेदनशील मतदारसंघ म्हणून कुठलाही वॉर्ड जाहीर झालेला नाही आणि आजपर्यंतची परंपरा आहे की सगळ्या मतदान प्रक्रिया अगदी सुरळीतपणे पार पडतील. मी निवडणूक निर्णय अधिकारी शिरोळ नगरपालिका तथा तहसीलदार यांच्या वतीनं सर्व मतदारांना जाहीर आवाहन करू शकतो की येणाऱ्या 2 तारखेला मतदानाच्या दिवशी सगळ्यांनी आपला मतदानाचा हक्क बजावावा आणि विकासासाठी सहकार्य करावं.
तहसील कार्यालयाच्या परिसरामध्ये आपण जे मागं बघता ते राज्याचं झाड, राज्य झाडाचा दर्जा आहे, फुलाला ते झाड आहे आणि त्याच्यापुढंच हे शिरोळचे उत्साही मतदार आपल्या ठिकाणी आहेत. 2 तारखेला 10 वर्षानंतर मतदानाची संधी मिळते, काय उत्साह सगळ्या याच्यात?
2 तारखेला 10 वर्षानंतर आम्हाला संधी मिळते. त्यामध्ये आम्ही पूर्ण उत्साहान सहभागी घेणारच आहे, तरी मतदान पूर्णपणे करणार आहे.
तुमचा किती नंबर वॉर्ड आहे, किती काय?
4 नंबर.
आणि महिला नगराध्यक्ष ह्या अनुसूचित जातीमध्ये होणार आहेत, त्यामुळं महिलांच्यात आणि युवतींच्यात उत्साह जरा जास्त वाटतो का?
होय, वाढतो.
तुमचं काय मतदान सर्वांनी करावं असं का आव्हान?
नाही करावा. 2 तारीखला मतदान आहे. 10 वर्षांना उत्साहानं सगळं लोक एकत्र येऊन हा मतदान कंपल्सरी करावा. आपला मतदार क्रमांक आहे 4 नंबर आहे. सर्व उत्सुक येऊन सगळ्या लोकांनी एकत्र येऊन मतदान कंपल्सरी करावं.
भीमशक्ती सामाजिक संघटनेचे पदाधिकारी आपल्याबरोबर आहेत. आचारसंहितेचं काम चालू असतं, म्हणजे निवडणुकाचं काम हे वर्षभर चालू असतं, कायमस्वरूपी त्याची मोठी यंत्रणा आहे. पण आचारसंहितेचं कारण कारण सांगून काही अर्ज असतील, काही तक्रारी असतील, त्याला एक पुढं बघू असं म्हणून सांगितलं जातं. तुम्ही एक आज अर्ज दिला आहे, चांगला महत्त्वाचा विषय तुम्ही हाती घेतलेला आहे. काय नेमकं त्या विषयाचं आहे आणि काय नेमकं?
विषय असा आहे की जे जिथं वस्ती आहे तिथं गॅस पुरवठा जास्त पद्धतीने असतो आणि आता आम्ही इथं निवेदन दिलेलं आहे की तिथं धोकादायक आहे. आता वेळोवेळी घरातनी गॅस पुरवठा व्हायला लागले, सगळीकडे व्हायला लागले, तर ते धोकादायक आहे, लोकांसाठी हानिकारक आहे. त्यासाठी आम्ही तिथनं ते बदलून दुसरीकडं ग्रामीण भागात कुठंतरी घेऊन जावं यासाठी आम्ही आता निवेदन दिलेलं आहे. आता इथल्या अधिकाऱ्यांनी जर आम्ही विचारलं जरा लवकरात लवकर करा, तर त्यांनी म्हणतात इलेक्शनचं काम चालू आहे, इलेक्शनची त्रुटी चालू आहे, परंतु लोकांची इथं कामं होत नाहीत. अधिकारी एवढं सांगतात आणि जातात आणि इथं खुर्चीवर पण अधिकारी नसतात की आम्हाला इलेक्शन ड्युटी लावल्या, हे लागल्या, ते लागल्या म्हणून इथनं पळ काढतात. नागरिकांचं कुठलंही काम शासकीय काम होत नाही आता इलेक्शन हो सपस्तवर. तर एवढीच भीमशक्ती समाजाची एवढीच मागणी आहे की शासकीय अधिकाऱ्यांनी वेळेचा भान ठेवून आणि आपल्या खुर्चीचा पण भान ठेवून ह्या इथल्या लोकांची कामं त्यांनी वेळोवेळी करावं अशी आमची संघटनेची मागणी आहे.
तब्बल 10 वर्षानं ह्या निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थेचा होत आहेत आणि त्यामुळे 10 वर्ष प्रशासकीय 5 ते 7 वर्ष प्रशासकीय राजवटीमध्ये एक मुरदाडपणा आलेला आहे त्यांना लोकप्रतिनिधी नसल्यामुळे. तर 2 तारखेला जी निवडणूक होते त्यासाठी काय आवाहन करू इच्छिता?
बरोबर आहे. निवडणूक करत असताना शासकीय अधिकारी आता प्रशासन मालक असल्यामुळं काही इथं आता लोकांचे तर काय प्रश्न सुटणं झाले आहेत. आता बघताय तुम्ही रस्तं, गटारी, चाव्या येणे स्वतःहून काय करत नाहीत. आणि आता जो प्रतिनिधी येणार आहेत, आता सर्वजण प्रतिनिधीची वाट बघत बसल्यात, तर परंतु आता प्रतिनिधी पण आपल्या जिल्ह्यामध्ये पूर्ण शहरामध्ये म्हणा, ग्रामीणमध्ये म्हणा, सगळेजण आता 5-6 वर्ष झोपलेले आहेत, परंतु आत्ता जागृत हळूहळू व्हायला लागल्यात. तर त्यांनी वेळेवर फक्त की 5-6 वर्षांना जागृत होऊ नये, यांनी वेळोवेळी नागरिकांची कामं सातत्यानं करत राहावी. ते इलेक्शन होईल तर होईल, परंतु नागरिकांचा प्रश्न यांनी सोडायला पाहिजे. ह्या सर्व जे पुढारी लोक आहेत त्यांनी लोकांनी चांगली लोकं काम करणारे लोकांनी निवडून द्यावे आणि आपल्या भागातला विकास कोण करेल आणि आता कोण करत आहे त्यांचे त्या लोकांनी निवडून आणून देऊन आपल्या येणाऱ्या इलेक्शनमध्ये चांगल्या पद्धतीनं मतदान करून लोकांनी चांगल्या निवडून द्यावं अशी आमची अपेक्षा आहे.
शिरोळच्या जयभवानी चौकातून आपण या ठिकाणी संवाद साधत आहोत. मामा, बरेच निवडणुकीला तुम्ही मतदान केलेलं आहे आणि आपा 10 वर्षांना मतदान करायची परत संधी येते, तर काय उत्साह एकंदरीत वातावरण काय आहे?
वातावरण चांगलं आहे, यादव गटाचं आहे चांगला.
आहे ना, वा, तुम्ही काम केलेलं आहे.
होय, एक नंबर आहे. तसं काय एक चांगला आहे. होय, एक नंबर आहे. काम व्यवस्थित केलं आहे पहिल्यापासून. आणि आता मोराने काय होते बघ, आणि मग होता तेवढं आहे ते वातावरण ते चांगलं आहे.
महिला आणि नगराध्यक्षपदाला महिला अध्यक्ष नगराध्यक्ष अनुसूचित जमाती होणार आहेत, म्हणजे महिला आणि मुलींच्यात उत्साह जास्त आहे का?
होय, हो, मागासवर्गीच आहे ते. होय, होणार
हो, काम जोरात आहे. कसा तुमचा काय अंदाज एकंदरीत?
चांगलं आहे, मतदान होणार 100%.
100% होणार.
चांगलं आहे.
यावर्षी.
आणि कायम शांततेत मतदान होतं शिरोळ,
होय, शांततेचे भांडणं बिंडणं काय नसतात कधी.
कारण इकडं नरसोबावाडी आहे, इकडं जयसिंगपूर आहे, शांत वातावरण आहे
शांत होता. अजून तर काय नाही, अजून तर काय नाही इथं.
जरा बोला की.
नाही ना?
नाही, शांत आहे सगळं.
मग सर्वांनी उत्साहानं मतदान करावं.
उत्सवानं मतदान करावं हेच आपले अपेक्षित आहे, एवढंच, दुसरं काही नाही.
आपल्याला पवित्र हक्क दिलेला आहे देशाच्या, असं म्हणा देशाच्या पंतप्रधान असेल, उद्योगपती असेल आणि आपला सामान सगळ्यांना एकच मताचा अधिकार आहे, करावं.
दिलेला आहे त्या याच्याप्रमाणे हक देशाप्रमाणे असेल त्याप्रमाणे व्हावं. सामान्य एकाच मताधिकार आहे, सर्वांनी मतदान करा एवढंच.
तुमचा प्रभाग कुठला?
जे बोन घेतली ती.
मतदान कुठं आहे तुमचं?
हा मतदान वार्ड नंबर 7.
7 का? म्हणजे ते काय तिरंगी काय दुरंगी लढत कशी होणार?
7. तिरंगी आहे, तिरंगी आहे.
तिरंगी होणार आहेच का?
काय फाईट होणार, होणार की होणार.
उत्साह होणार आहे, फाईट होणार आहे. सर्वांनी मतदान करावं.
सर्वांनी मतदान करावं एवढंच अपेक्षा आहे, दुसरं काही नाही. चांगलं व्हावं आणि व्यवस्थित पार पाडावं, समाधानाने शिस्तीत पार पाडावं एवढंच.
हां, चालेल चालेल, ठीक आहे. शिक्षक आहेत, नवीन पिढी घडवणार आहेत आणि लोकशाही हे मोठं शिकवण्याचं आणि मतदानाचं एक मोठं असतं. 2 तारखेला मतदान होतं, काय आपलं हे आहे अनुभव काय?
शिरोळ हा ऐतिहासिक वारसा आहे. दत्तगुरूंच्या पदस्पर्शानं पावन झालेली भूमी आहे आणि या नगरपालिकेत दुरंगी तिरंगी जरी निवडणूक झाली तरी पुन्हा सगळे एक होऊन एक दिलानं गावाचा कारभार करतात.
विकास करता.
त्यामुळं गावाचा विकास होतो आहे आणि अशाच पद्धतीनं पुढं पण विकास होणार.
उरसाचं आणि जत्रेचं वातावरण आहे, काय याची परंपरा आहे जत्रे उरसाची आहे?
बुवाफन महाराज हे ग्रामदैवत आहेत आणि जागृत देवस्थान असल्यामुळं आज हजारो मुली या दत्तदर्शनासाठी जावई वगैरे सगळे आलेले असतात आणि पंचक्रोशीतील लाखो लोक येत असतात आणि हा उरूस जवळजवळ 5 दिवस आधी उत्साहात चालू असतो.
जोरात चालू, सगळे हिंदू मुस्लिम सगळे एकत्र करतात.
हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक आहे आणि बुवाफन महाराजांनी हजरत नुरखान बादशाह उरूस मंगळवारी बुवाफन महाराज आणि गुरुवारी नुरखान बादशाहचा उरूस मोठ्या उत्साहात भरलेला असतो.
हां हां,
कार्यक्रम वगैरे छान असतात, बैलगाडी शर्यती असतात, मुलांना प्रोत्साहन देण्यासाठी निसर्गचित्राचं प्रदर्शन झालं. त्याचबरोबर रेडकू पळवणे, म्हैस पळवणे, कॅरम स्पर्धा, स्केटिंग अशा विविध स्पर्धा मुलांना प्रोत्साहन देण्यासाठी गावकऱ्यांच्यामध्ये चैतन्य निर्माण करण्याचं काम ज्या मंडळाकडे येईल ते मंडळ तन मन धन अर्पून सगळं काम करत असतंय.
ते म्हणतात. आणि ह्या सगळ्या ह्याच्यात आता निवडणुकीचा विषय चर्चेला सगळीकडे आहे,
आणि निवडणुकीचा विषय असल्यामुळंच सगळेजण उत्साहानं मोठ्या भक्तिभावानं बुवाफणाला साकडं घालतायत की आम्हाला आशीर्वाद मिळावा.
उत्साह जास्त आहे. हां,
बुवाफन महाराज कुणाला आशीर्वाद देतात आपण बघूया.
ठीक आहे. आता चौरे सांगा, कुठं मग तुझा?
प्रभाग क्रमांक 7मध्ये आपण उभा आहे.
हां हां. आणि तिरंगी लढत होणार, दरवर्षी मतदान करताय आणि किती पॅनेल होईल, अपक्ष उभारतील, कसं होईल?
इथे तिरंगी लढत लागण्याची शक्यता आहे. दरवर्षी मतदान करतो.
3 पॅनेल होणार आणि जोरात उत्साह आहे.
3 पॅनल होणार. उत्साह जोरात आहे.
तुम्ही दरवर्षी मतदान करताय
दरवर्षी मतदान करतो आम्ही.
आणि यावेळी पण जोरात करणार आहे.
यावेळी जोरात होणार.
आम्ही 2 तारखेला मतदान करणार आहे. सर्व महिला सर्वांनी उत्साहाने मतदान करावे, आपला हक्क बजावा.
आता या निवडणुकीबरोबर आपले नगराध्यक्ष या महिला होणार आहेत आणि एक महिला म्हणून तुम्हाला काय वाटतं?
एक महिला म्हणून मला खूप अभिमान आहे शिरोळमध्ये आणि मला असं वाटतं की महिलांना त्यांनी भरपूर म्हणजे प्रोत्साहन देऊन पुढे न्यावं आणि त्यांनी बरेच असे प्रगतीचे मार्ग करावेत शिरोळमध्ये.
महिला असल्यामुळे युवती महिलांच्यामध्ये उत्साह आहे का?
आहे आहे, भरपूर आहे.
मोठा त्यामुळे सर्वांनीच मतदान करावं असं आवाहन.
सगळ्यांनी मतदान करावं, आपला हक्क बजावा एवढीच विनंती आहे.
शिरोळचे प्रवीण खानापुरे सर, पोलीस निरीक्षक यांच्याशी आपण संवाद साधत आहोत. सर, आपलं TV नेक्स्टच्या वतीने स्वागत. निवडणुकीची आता प्रत्यक्ष प्रक्रिया सुरू झाली आहे, दुसरा दिवस आहे. आपली काय यंत्रणा सगळी कामं?
शिरोळ पोलीस स्टेशनच्या अंतर्गत नगरपरिषद नगरपंचायतीच्या निवडणुका ह्या जाहीर झालेल्या आहेत. शिरोळ नगर परिषदेची जी निवडणूक जी आहे ती निवडणूक प्रक्रिया सुरू झालेली आहे. अर्ज भरण्याची सुरुवात 10 तारखेपासून सुरू झाली, म्हणजे कालपासून सुरू झालेली आहे. अंतिम मुदत जी आहे ती 17 नोव्हेंबरपर्यंत आहे. अर्ज माघारी घेण्याची मुदत जी आहे ते 21 नोव्हेंबरपर्यंत आहे. मतदान 2 डिसेंबरला आहे. निकाल हा 3 डिसेंबरला आहे. शिरोळमधील जी म्हणजे जो नगराध्यक्ष होण्याचा बहुमान हा महिलेस आलेला आहे सुदैवाने. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी व पुरुषांनीसुद्धा मतदानासाठी बाहेर पडून मतदान करावे. शांततेच्या मार्गाने आणि आचारसंहितेच्या नियमावलीचे पालन करून हे मतदान प्रक्रियेमध्ये सर्वांनी भाग घ्यावा, नियमाचे काटेकोरपणे पालन करावे आणि पोलीस प्रशासनाला तसेच सर्वांना सहकार्याच्या भूमिकेने काम करावे, ही शिरोळ पोलीस स्टेशनचा प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक प्रवीण खानापूरच्या वतीने आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर आपल्या भागात काही संवेदनशील मतदारसंघ आहेत का आणि काही हत्यार जमा करायचं आव्हान ते काही निवडणुकाचं काही झालेलं आहे?
ॲक्च्युली नगर परिषदच्या अनुषंगाने शिरोळमध्ये एकूण टोटली 31 जे शस्त्र आहेत ते जमा करावयाचे आहेत. पैकीचे 11 शस्त्र जे आहेत ते शस्त्र जे आहेत ते बँकेचे किंवा कारखान्याचे असल्यामुळं त्यांना त्यांनी सूट घेऊन ते माफी मिळेल. पण 20 शस्त्र जे आहेत ते आम्ही जमा करून घेण्याची कारवाई सुरू केलेली आहे.
आणि संवेदनशील मतदारसंघ कोणता?
संवेदनशील मतदारसंघ शिरोळमध्ये नाही आहे, परंतु ज्यावेळेस आम्हाला कधी वाटेल त्यावेळेस आम्ही त्या भागामध्ये फोकस ठेवू आणि बंदोबस्त व्यवस्थित लावून आम्ही त्या ठिकाणी शांतता ज्या पद्धतीने नांदेल त्या अशा पद्धतीने काम करू.
संचलन वगैरे होणार आहे का निवडणुकामध्ये?
संचलन होणार आहे. आता सध्या उरुसाचं बंदोबस्त आहे 16 तारखेपर्यंत. 16 तारीख ज्यावेळेस संपेल उरुसाचा हा बंदोबस्त संपल्यानंतर आम्ही संचलन करणार आहोत. शिरोळ हे शांतताप्रिय गाव आहे आणि शिरोळमधील जनता ही पोलिसांनी दिलेल्या आव्हानाला जागृतपणे काम करते, आव्हान कधीसुद्धा नाकारत नाही आहे. त्याप्रमाणे शिरोळच्या सर्व जनतेला मी आव्हान करतो की मतदान प्रक्रिया संपेपर्यंत शांततेने गुण्यागोविंदाने नांदावे, कोणतेही असा गुन्ह्याचं प्रकार करू नये किंवा कायद्याचं उल्लंघन करू नये असं मी आवाहन करतो.